नमस्कार शेतकरी मित्रांनो, एकवीस जुलै, बावीस जुलै व तेवीस जुलै दरम्यान राज्यात भयंकर अतिवृष्टी सदृश पाऊस हा महाराष्ट्रातील तीस जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडासह पुन्हा एकदा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे आणि हा पाऊस एकवीस, बावीस, तेवीस जुलै रोजी हा होणार आहे. तर जाणून घेऊया महाराष्ट्राच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये हा पाऊस होणार आहे याविषयीची सविस्तर माहिती. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण मराठवाडा, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकवीस, बावीस व तेवीस जुलै रोजी झालेला हा पाहायला मिळणार आहे. तसेच संपूर्ण विदर्भात पाहिले असता संपूर्ण विदर्भात देखील हवामान खात्याने ठिकठिकाणी येलो आणि रेड अलर्ट दिलेले आहे. यामध्ये एकवीस ते चोवीस जुलै दरम्यान संपूर्ण विदर्भात मोठा पाऊस होणार आहे. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ आणि वाशिम या सर्वच भागांमध्ये मोठा मुसळधार पाऊस एकवीस, बावीस व तेवीस जुलै दरम्यान होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात पाहिले असता पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहिल्यानगरच्या भागात देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस एकवीस ते चोवीस जुलैच्या दरम्यान हा होईल असा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तर तसेच शेतकरी मित्रांनो, कोकणात जर पाहिले असता कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग तसेच कोकणपट्टीच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील शेतकरी मित्रांनो आपल्याला पुढील चार ते पाच दिवस आता दररोज हा पाऊस आज झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, हा पावसाचा जोर आता वाढत जाणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील आपल्याला नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव या भागांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा एकवीस ते चोवीस जुलै दरम्यान हा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर एकवीस जुलैपासून राज्यातील पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या पावसालाही सुरुवात होणार आहे. मात्र आज आणि उद्या राज्यातील काही भागात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील झालेला हा पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असेल तर आत्ताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.